हे कुणीकडेही असतं, हे तिथंच असतं का? डोळे झाकले म्हणून चित्त तिथंच असं आहे का? अरे आतला दूध फुललंय तापण्याकरता उतू जाईल का? दारात कोण आलं, कोणाच तरी सावली पडली, हां ते पाहायचंय. आतल्या सावली पडली, डोळे झाकलेले, परंतु त्याचा जो येण्याचा सासूल जो म्हणतो आपण तो आपल्याला कानाने कळतो. आणि मग आपण आतल्या आत म्हणतो आता काय करावं भगवंता, राम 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 म्हणजे. पण पुन्हा डोळे उघडायचे तर पुन्हा डोळे उघडताना तुम्ही कोण आलं त्याच्याकडे एकदा बघतात. जो देव आपल्याला तारतो, जो आपल्याला वाचवतो, जो आपल्या संसारामध्ये भर टाकतो, जो आपला संसार सांभाळतो, आपले लेकरं बाळं सांभाळतो, नव्हे आपण पेरलेलं धान्य उगवतो त्याला आपण डोळे झाकतो. आणि जो आपल्याला लुटतो त्याच्याकडे आपण डोळे उघडून पाहतो. हा ही सोपी नाही नदर, नदर फार गोड आहे. भगवंताने ज्यावेळेस आपल्याला जन्म घातला त्यावेळेस दोन डोळे दिले. कशा करता? त्याला पाहण्याकरता. कोणाला पाहण्याकरता? आहा, काय दिसती त्याच्याकरता. आहा, काय दिसतो त्याच्याकरता. भगवंत आपल्याला जे शरीर दान देतो तो घडवतो. निर्जीव मातीचं शरीर तो काय करतो? सजीव करतो. आणि ते सजीव केलेलं शरीर आपल्याला तो आशाने देतो, आशानं. आणि दिल्यानंतर त्याचं चिंतन, त्याचं भजन, त्याला पाहायचं आपण विसरतो. किती विसरतो का काही कळतच नाही. कुठं देव आहे, काय आहे, काय चाललंय. काही लोक तो कुटळवटावर बसणारे म्हणतात, <laughs> चालला काय मंदिरात? निंदकाचे घर असावे शेजारी, ते शेजाराला असावं, त्याने आपली निंदा करावं, मग आपली प्रगती झाल्याशिवाय. शास्त्रात सुद्धा सांगितलेलं आहे, तुकाराम महाराजाच्या काथ्यामध्ये सुद्धा आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. निंदा की असावं. साधू संताची निंदा केली, गाढवाच्या जन्मात गेले, गधाड्याच्या जन्मात गेले. साधूकडे तुम्ही जाच असा कोणताही साधू म्हणत नाही, याच कोणताच म्हणत नाही.
साडीला डाग पडते ना.
परंतु कमीत कमी साधूची निंदा करू नका.
काकडामध्ये अभंग आहे.